त्यानंतरही जर काही म्हणजे निगेटिव्ह जर होत असेल तर आमच्याकडे हत्यार आहे, दादाकडे सुद्धा तेच हत्यार आहे. दादा जे हत्यार काढतील त्यासोबत आम्ही एका पायावर आम्ही सर्वजण अवघा महाराष्ट्र उभा राहणार आहेत.
येणाऱ्या तेरा तारखेला सरकारला द्यावंच लागेल, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण विधानसभेला बघून घेऊ आपण.
म्हातारे कोतारे हे आमचे आजोबा आहे, स्वतःचे शेतीचे कामं सोडून सगळे घरी बसलेले. कारण इतकं दुःख झालं की दादा मंडपमध्ये नसल्यामुळं असं वाटतं गावकऱ्यांना की आमचे दादा आज हरवल्यासारखे वाटते.
Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटलांचा चौथा आमरण उपोषण काल स्थगित झालेला आहे. सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचे हत्यार उपसले होते आणि काल सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी आलं. या ठिकाणी जरांगे पाटलांची आणि सरकारच्या शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती सकारात्मक झाली आणि सरकारला जरांगे पाटलांनी एक महिन्याचा अवधी दिलेला आहे. आता मी सध्या उभा आहे जालन्यातल्या अंतरवाली सराटी या ठिकाणी. या ठिकाणी कालपर्यंत हा परिसर अत्यंत वर्दळलेला पाहायला मिळत होता, मात्र आज या ठिकाणी शांतता पाहायला मिळत आहे. या ठिकाणी या ठिकाणचे नागरिक जे आहे यांच्यासाठी यांच्या भेटीसाठी लातूरहून काही Maratha आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत. आपण यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगणार, जरांगे पाटलांनी काल भूमिका घेतलेली आहे की सरकारला एक महिन्याचा अवधी द्यायचा, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
प्रथम तर मी लातूर जिल्ह्यातून आलेलो आहे, निलंगा तालुक्यातून. आम्ही या ठिकाणी दादाच्या दर्शनासाठी आलेलो होतो, परंतु दादाचं दर्शन झालेलं नाही. कालचं आम्हाला ऐकण्यात आलेलं आहे. त्यांना पूर्णच्या पूर्ण पाठिंबा आहे, अवघ्या महाराष्ट्राचाच काय पूर्ण भारताचा पाठिंबा आहे. असा माणूस होणे शक्य नाही, कारण त्यांचे त्यांच्या कल्पकतेला, त्यांच्या विश्वासाला त्यांच्या तोड नाही आहे. आणि आम्ही सर्वजण युवक त्यांच्या पाठीशी आहोत. आमचे घर, कुटुंब सर्वच जण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, त्यांची साथ देणार आहोत. ते जे म्हणतील त्यांच्या हक्केला हाक अर्ध्या रात्री आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
जरांगे पाटलांनी भूमिका घेतलेली की तेरा तारखेपर्यंत सरकारला एक महिन्याचा अवधी दिलेला आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं?
दादांनी सरकारला अल्टिमेटम दिलेलं आहे तेरा तारखेपर्यंत. पॉझिटिव्ह मेसेज तसं सरकारच्या वतीने दादांना देण्यात आलेला आहे, त्यामुळे स्थगित सध्या केलेलं आहे. परंतु त्यानंतरही जर काही म्हणजे निगेटिव्ह जर होत असेल तर आमच्याकडे हत्यार आहे, दादाकडे सुद्धा तेच हत्यार आहे. दादा जे हत्यार काढतील त्यासोबत आम्ही एका पायावर आम्ही सर्वजण अवघा महाराष्ट्र उभा राहणार आहेत.
दादा, काय सांगणार, जरांगे पाटलांनी इशाराही दिलेला आहे, जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर विधानसभेत आम्ही आमचे उमेदवार उतरवू, काय सांगणार?
आता विधानसभेत तर उमेदवार उतरतील ते विषय वेगळा झाला, पण शंभर टक्के आपल्याला हे आरो हे भेटणार असं आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. जास्तीत जास्त म्हणजे आमचा पूर्ण समाज जे आहे शंभर टक्के दादाच्या पाठीमागे आहे आणि शंभर टक्के आपल्याला भेटणार, काय अडचण नाही त्याच्यामध्ये असं.
सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी हे चौथं आमरण उपोषण होतं. यापूर्वी तीन उपोषण झालेले आहेत, मात्र सरकारने फक्त आश्वासन दिलं, अद्यापपर्यंत पूर्तता झालेली नाही. मग खात्री वाटते का?
यावेळेस आपल्याला शंभर टक्के खात्री आहे की होऊन जाईल एक महिन्याच्या आतमध्ये असं.
बरं दादा, काय वाटतं, काय भावना आहे? आजपर्यंत वर्दळलेला हा परिसर आज अत्यंत शांत दिसत आहे, काय वाटतंय?
या येणाऱ्या तेरा तारखेला सरकारला द्यावंच लागेल, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण विधानसभेला बघून घेऊ आपण.
नेमकी Maratha समाजाची भूमिका काय आता आजच्या घडीला?
जे दादा म्हणतील तेच. सगळा महाराष्ट्रातला Maratha समाज दादाच्या पाठीमागे.
दादा, तुम्ही लातूरहून या ठिकाणी आलेले आहेत, नेमकं काय कारण आहे? जरांगे पाटलांची भूमिका तुम्हाला कशी वाटते?
दादांनी भूमिका स्पष्ट केली आहे की तेरा तारखेपर्यंत सरकारला डेडलाईन दिलेली आहे की जर सगळे स्वरेची अंमलबजावणी जर नाही केली तर आम्ही तेरा तारखेनंतर परत आपण उपोषणाला आपण बसू असं दादाने सांगितलेले आहेत. आणि तेरा तारखेपर्यंत आपल्याला स सरकार तेरा तारखेच्या आतच निर्णय घेईल अशी आमची सर्वसामान्य Maratha समाजांची आणि गरजवंत Maratha समाजाची अशी आशा आहे की जे सरकारला जे डेडलाईन दिलेली आहे त्याच्या अगोदरच सरकार सर्व मान्य मागण्या मान्य करतील अशी आमच्या सर्व Maratha समाजांची अशी आशा आहे. आणि त्यामुळं जे काही निर्णय आहे ते पूर्णपणे योग्य लागेल आणि परत काही उपोषण करण्याची गरज लागणार नाही असे आम्हाला सर्वसामान्यामधून Maratha समाजांची अशी आशा आहे.
बरं, आपल्यासोबत अंतरवाली सराटी येथील ग्रामस्थ आहे. दादा, काय सांगणार, जरांगे पाटील आता उपचार घेण्यासाठी संभाजीनगरला गेलेले आहेत. या ठिकाणी अत्यंत शांतता वाटत आहे, कसं वाटतंय? कार कालपर्यंत हा परिसर अत्यंत वर्दळलेला होता, मोठी गर्दी या ठिकाणी झाली होती.
आज <clears throat> गावात शांतता नाही, तुम्हाला दिसते ती शांतता, पण अंतरवाली गावात आज तुम्ही घरोघर जाऊन बघा, अख्ख्या महिलाच्या डोळ्यात अश्रू येतात. अख्खे वयस्कर म्हातारे कोथारे हे आमचे आजोबा आहे, स्वतःचे शेतीचे कामं सोडून सगळे घरी बसलेले. कारण इतकं दुःख झालं की दादा मंडपमध्ये नसल्यामुळं असं वाटतं गावकऱ्यांना की आमचे दादा आज हरवल्यासारखे वाटते. हरल्यामुळं वाटल्यामुळं ते कोणीही सरकीची लागवड आहे, कोणाची सोयाबीनची पेरणी आहे, कोणी सगळ्यांनी शेतीचे कामं बंद ठेवून आज घरी बसलेले आहेत. एकाची सकाळपासून चूल चेतलेली नाही आहे, स्वयंपाक सगळ्याचा बंद आहे. दादाच्या आशीर्वादाने सगळेच घरातच रडत बसलेले आहेत. हीच माझी
मग आता नेमकं काय वाटतं, काय भूमिका आहे आता सरकारची?
तर आमची एकच भूमिका आहे की दादाला लवकर उपचार नीट होऊन, नीट झाल्याच्या नंतर त्यांनी आपल्या पावनभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून इथं येऊन त्यांनी बसावं आणि आपल्या मावळ्यांना सगळ्याला एक बार त्यांनी दर्शन द्यावं, हीच आमची भूमिका.
आपण जर पाहायला गेलं तर काल अंतरवाली सराटी येथील चौथा आमरण उपोषण जे आहे ते स्थगित झालेलं आहे. आज या ठिकाणी अत्यंत शांतता पाहायला मिळत आहे. लातूरहून काही Maratha आंदोलक या ठिकाणी जरांगे पाटलांच्या भेटीसाठी आले, मात्र जरांगे पाटील संभाजीनगरला उपचार घेण्यासाठी गेल्यामुळे त्यांची भेट झाली नाही. मात्र जो जी पण भूमिका जरांगे पाटील घेतील त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या Maratha आंदोलकांनी दिल्या आहेत. गौरव साळी, Mumbai Tak, जालना, अंतरवाली सराटी.